जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे शिक्षकांना रोटरी पुरस्काराने सन्मानित. नंदुरबार रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे आदर्श शिक्षक व संस्था चालक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्रकुमार गावित तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार किशोर दराडे, उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, राकेश जयस्वाल आदी उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार तसेच नेशन बिल्डर अवॉर्डने पुरस्कारार्थींना सन्मानित करण्यात आले. तसेच शहादा तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष वनश्री मोतीलाल पाटील यांचा उत्कृष्ट संस्थाचालक पुरस्कार देऊन गौरविण्यात करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांनी रोटरी क्लब ऑफ नंदनगरीच्या स्तुत्य उपक्रमांचे कौतुक करीत शिक्षक पुरस्कार हा एक आगळा वेगळा उपक्रम असल्याचे मत व्यक्त केले. राजेंद्रकुमार गावित यांनी शिक्षक हे राष्ट्र घडविण्याचे काम करीत असल्याचे सांगून संस्था चालकांचा त्याग व समर्पणाचे कौतुक केले. आमदार किशोर दराडे यांनीही शिक्षकांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की शिक्षक खरे भावी पिढी घडविण्याचे काम करीत असतात, त्यामुळे समाजात त्यांच्या कार्याचा गौरव होणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. मोतीलाल पाटील यांनी संस्था चालकांची समस्या या ठिकाणी मांडली. यावेळी पुरस्कारार्थी शिक्षकांतर्फे प्राचार्य I D Patel, उपशिक्षणाधिकारी भुवेश सोनवणे, पिनल शहा, सुरेखा खैरनार यांनी मनोगत व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे कुठलाही प्रस्ताव न मागविता शिक्षकांच्या कामाची दखल घेऊन देण्यात येणारा हा पुरस्कार इतर पुरस्कारांपेक्षा अधिक महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरीचे लिटरसी चेअरमन प्रवीण पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन किरण ढबुडे यांनी केले. कार्यक्रमास उपस्थितांचे आभार सय्यद इसरार अली यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोटरी क्लब ऑफ नंदनगरीचे डॉक्टर विशाल चौधरी, प्रवीण पाटील, विवेक जैन, निलेश तवर, अनिल शर्मा, राहुल पाटील, फकुद्दीन, आकाश जैन, नंदकिशोर सूर्यवंशी, नागसेन पेंढारकर, राजेंद्र कुमार गावित मित्रमंडळ यांच्यासह रोटरी सदस्यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
Nandurbar District, please, and honorable chief guest present on platform, Nasik Division teacher.
चांगली सिस्टीम आहे. माझा मतदारसंघ खूप मोठा आहे, पाच जिल्हे आहे, चोपन्न तालुके आणि सगळ्या तालुक्यात आतापर्यंत दोन दोन चार चार दहा दहा शाखा झाल्या, पण असा सुंदर कार्यक्रम रोटरीचा मला कुठे बघायला मिळाला.
अकरा लाख लोकसंख्या नंदुरबार जिल्ह्याची आणि त्यातनं तीस हिरो तुम्ही निवडले, हे खरोखर तुम्ही चांगले आहात आणि चांगलं कार्य करणाऱ्याला तुम्ही ऊर्जा देता यातला आज मला दिसायला मिळालं. आमचे डॉक्टर साहेब पाठीमागे बसले, इकडे इंदू बसलेले सगळे न स्वार्थी, म्हणजे आपल्याला ऊर्जा कशी मिळाली, कशापासून मिळते याचा सगळा रोटरी अभ्यास करते, त्यानंतर तुम्हाला एवढं मोठं सन्मान चिन्ह देतं. म्हणून मी रोटरी क्लबचं मनापासून आभार व्यक्त करतो. निस्वार्थीपणे काम करणारा हा क्लब आहे आणि गोरगरिबांना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या एक एक कल्पना त्या निर्माण करता, म्हणून रोटरी क्लबचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आरोग्याचं काम असेल, सणासुदीच्या दिवसाचं फराळाचं काम असेल, निस्वार्थी काम करणारी सगळी मंडळी ज्याला खरोखर काही मोबदला नाही म्हणून त्याला त्याच्या पाठीमागायला लागतं. प्रत्येक रोटरी क्लबचा मेंबर मी आलो तसं बघतोय, निस्वार्थीपणे आपल्या पाठीमागं बघतोय, आलेल्या लोकांचा उत्साह बघतोय आणि अतिशय सुंदर नियोजन केलं, आमच्या सगळ्यांचा सन्मान केला, सत्कार केला. नक्कीच हे नंदुरबार जिल्ह्यासाठी विश्वनी बाब आहे. असंच रोटरी क्लबने आमच्या शिक्षक तसं जर आज मला जर चांगलं जर विचारलं तर माझ्यासाठी आज सोन्याचा दिवस आहे. सोन्याचा दिवसाचं कारण असं आहे, माझ्या शिक्षकाचा सन्मान कोणीतरी करतो, माझ्या शिक्षकांना सन्मानाची वागणूक देतो. सातत्याने आमचे स्टाफ बघितला मी, बाकीचे जिल्हा परिषदचे काही कर्मचारी जे सातत्याने तानात असतात आणि त्यांचं कौतुक तुमच्यासारख्या लोक करतात, त्यावेळेस खरंच त्यांची एक इंच दोन इंच छाती फुगते, अभिमानाने छाती फुगते असं मला नक्कीच सांगूशी वाटतं. आणि असा सत्कार आमच्या शिक्षकांचा करत राहिला तर येणारा काळ भविष्य विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी खूप चांगलं असणार आहे. पाठी पाठीवर थाप मारणारा कोणीतरी माणूस मिळाला, त्याबद्दल आम्ही रोटरी क्लबचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला मुंबईला जायचं होतं, मी इंदूर शहरात डॉक्टरांना सांगितलं होतं मी तीन वाजता येईल आणि चार वाजता निघून जाईल, पण मला इतका आनंद झाला, आमच्या चांगल्या लोकांची निवड झाली, चांगल्या लोकांचा सन्मान झाला, त्यामुळे माझे दोन तास वाया गेले नाही असं मी समजतो.
पण का कोणास ठाऊक माझं नाव उत्कृष्ट संस्था संस्था चालक म्हणून का आलं याचाच मी विचार करायला लागलो. स्वतः आमदार दराडे साहेब आणि आमचे राजू दादा. दराडे साहेबांचं येवल्याचं कॅम्पस मी बघितलंय आणि ते नंदुरबारलाही आलेले आहेत. आता त्यांचा संस्थेत कसा व्यवहार चालतो याची मला कल्पना नाही. तसंच आमचे राजू दादा सुद्धा तेवढेच आमच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे संस्था चालक आहेत. इतर सं कुठलेही मार्क देऊ शकतो आपण चांगल्या शिक्षकाला, चांगल्या ॲडमिनिस्ट्रेटरला, पण संस्था चालकांना कोणते मार्क देणार तुम्ही?
शेवटी दोन प्रकारचे संस्था चालक असतात, एक अनुदानित शाळा चालवणारे आणि एक विना अनुदानित शाळा चालवणारे. अनुदानितमध्ये जिल्हा परिषद एक स्पेशल आहे की त्याला कोणाचं कंट्रोल नाही, फक्त सी ओ साहेब कंट्रोल करतात, अध्यक्षही काही कामाचे नाही त्यांच्याकरता. आणि इतर संस्थाचालक जे आम्ही आहोत, संस्थाचालक अनुदानित आहे म्हणून सगळे लोक सांगतात की काय हो खूप मजा आहे त्यांची, चेअरमन आहेत. पण आपल्या सगळ्यांच्या शिक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, आम्हाला शिक्षणेतर अनुदान अजिबात मिळत नाही.
क्लब ऑफ नंदनगरी या संस्थेने या जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणार काम करणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था चालक यांचा जो गौरव करण्याचा गौरव करण्याचा काम करून त्यांना एक प्रेरणा देणे आणि त्यांच्या जीवनाला एक गती देण्याचं काम रोटरी क्लब ऑफ नंदनगरी करत आहे. तसेच रोटरी क्लब नंदनगरी अनेक कार्यक्रम घेऊन सामाजिक उपक्रम, सामाजिक सेवेला एक मोठं योगदान देत आहे. त्यांच्या कार्याला मी सलाम करतो आणि असेच आपले कार्य चालू ठेवावे अशी विनंती करतो. खरं तर शिक्षण म्हणजे सर्वश्रेष्ठ विचार म्हणजे ज्ञान, सर्वश्रेष्ठ भावना म्हणजे भक्ती, सर्वश्रेष्ठ आचार म्हणजे कृती. ह्या तिन्ही गोष्टींचा संगम म्हणजे जीवन विकास हो. या तिन्ही गोष्टी शिक्षण क्षेत्रात असल्या पाहिजे. मानवाला माणूस घडवण्यासाठी सुसंस्कारित केलं पाहिजे, त्याच्या जे नैतिक मूल्य आहे ते वृद्धिंगत केले पाहिजे आणि आपली पशुतेकडून मानवतेकडे जाणारी परंपरा आहे याचं ज्ञान दिलं पाहिजे. आपण विद्यार्थ्यांना आत्महितासाठी, लोकहितासाठी आणि राष्ट्रहितासाठी पात्र बनवण्याचं काम करतात, म्हणून आज आपल्याला हा पुरस्कार बहाल करण्यात आले आहे. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रात ज्या चांगल्या काही परंपरा आहेत ते आपण टिकवले आहे आणि शिक्षण क्षेत्रातल्या काही चांगल्या परंपरा आपण निर्माण केल्या आहे, त्याचं आपलं एक कौतुक चाललेलं आहे. आपण लोक कल्याणाबरोबरच राष्ट्र कल्याणाचं काम करत आहे, त्यासाठी आपल्याला मी सलाम करतो, आपल्या कार्यालय सलाम करतो की शिक्षण विभाग महाराष्ट्र शासन हे शिक्षण देतं पहिली ते बारावी पर्यंत.
त्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज असेल किंवा उच्च शिक्षणाचे कोणते बी कॉलेज असेल तर महाराष्ट्र शासनाचे पाच ते दहा कॉलेज महाराष्ट्रामध्ये असेल प्रत्येक शाखेमध्ये. सर्व शिक्षण हे संस्था चालकांनी निधी उभारून आणि हे करून महाराष्ट्राला देण्याचं वसंतदादा पाटील साहेब आले तेव्हापासून चालू आहे. आणि सर्वात मोठं शिक्षणाचं काम संस्था चालक करतात की वी आर ग्रेट. तर आपण सुद्धा संस्थेमध्ये काम करतात, आपणही स्वतःला कमी समजून घेतलं पाहिजे नाही. मित्रांनो, आपण राष्ट्र उभारणीचं काम करतो आहे, कैऱ्या घेण्याचं काम करत नाही.
देवमोगरा एज्युकेशन सोसाइटी, जिसके जिनके सौजन्य से आज ये प्रोग्राम हम कर रहे हैं, का आभारी हूँ कि उन्होंने हमें विशेष सहकार किया और जिनके हस्ते आज इस प्रोग्राम का वितरण हुआ, माननीय आमदार किशोर जी दराडे.